नगर तालुक्यातील वाळकी येथे जागतिक महिला दिनानिमित्त सिद्धकला महिला मंचच्या वतीनं महिलांसाठी विविध स्पर्धात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांनी कर्तृत्ववान महिलांचा मेडल, गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. वाळकी येथील श्रीराम मंदिर सभा मंडपात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी सिद्धकला महिला मंचच्या वतीनं अंगणवाडी सेविकांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तर सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांनी गावातील कर्तृत्ववान महिलांचा मेडल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. कार्यक्रमांच्या निमित्तानं अरणगाव येथील माउंट लिटरा झी स्कूल यांच्या वतीनं महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेमध्ये उपस्थित महिलांनी भाग घेत स्पर्धेत रंगत आणली. स्पर्धेतील विजेत्या महिलांना विविध बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. महिला मंचच्या अध्यक्षा अमृता तंटक यांनी सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांनी महिला दिनानिमित्त महिलांना मेडल देऊन महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान केल्यानं काम करण्यास ऊर्जा मिळाली असल्याचं सांगत त्यांचे आभार मानले आहे. माउंट लिटरा झी स्कूलने महिलांसाठी विविध स्पर्धा व अल्पोपहाराची व्यवस्था केल्यानं त्यांचेही आभार मानले.
महिला दिनानिमित्त जो बारा मार्चला जो कार्यक्रम घेण्यात आला, त्याचे आयोजन सिद्ध सिद्धकला महिला मंचाचे आमच्या अंगणवाडीचा सर्व महिलांचा सत्कार करण्यात आला, त्यांचेही मी आभार मानते. तसेच सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग त्यांनी कर्तृत्ववान महिलांना मेडल देऊन त्यांचाही सन्मान करण्या केला. तसेच त्यांचेही मी या ठिकाणी वाळकी वाळकी गावातील सर्व महिलांच्या वतीने आभार मानते. आणि सिद्धकला महिला ग्रुपचे अमृताताई गोटेताई, लिटल माउंट स्कूलचे त्या ठिकाणी मी आभार मानते.
कला महिला मंच वाळकी आयोजित आजच्या महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त खूप मोठ्या प्रमाणावर महिलांचा सहभाग होता. सिद्धकला महिला मंच यांचं महिला दिन साजरा करण्याचं वाळकीतलं हे तिसरं वर्ष होतं. या निमित्त आम्ही नगरमधल्या दामिनी पथकातील पोलीस पथकातील मॅडमला बोलवलं होतं. त्यांनी अत्यंत सुंदर मार्गदर्शन केलं की महिलांच्या जबाबदाऱ्या कोणत्या, कर्तव्य कोणते आणि त्यांना स्वची जाणीव कशी व्हावी आणि त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे कसं लक्ष द्यावं याबद्दल खूप सुंदर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर माउंट लिटरा झी स्कूलच्या सर्व शिक्षक वृंदांनी खूप सुंदर प्रकारे महिलांचे विविध कार्यक्रम घेऊन त्यांना बक्षीस दिले. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. वाळकी गावातील सर्व महिलांचे खूप खूप धन्यवाद.
आज सिद्धकला महिला मंचतर्फे जागतिक महिला दिन याला अनुसरून आज बारा तारखेला कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम आम्ही राम मंदिर सभा मंडप यांची इथे घेतला. त्याच्यानंतर या इथे माउंट लिट्रा स्कूल या शाळेचं आम्हाला खूप छान असं सहकार्य लाभलं. त्यांनी विविध प्रकारचे गेम ठेवले होते, त्यांचे विविध प्रकारचे गिफ्ट.
होते आणि खरंच हा कार्यक्रम खूपच सुंदर झाला. महिलांनी पण खूप छान आम्हाला अ, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर इथं अ, ज्या वाळकी गावातील अंगणवाडी सेविका आणि अ, त्यांना मदतनीस, त्यांना त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या मदतनीस यांचा आम्ही सत्कार ठेवला होता. तर इथे जवळपास सोळा जणी अ, अंगणवाडीच्या सेविका आणि त्यांच्या मदतनीस सोळा जणी अशा बत्तीस जणींचा आम्ही सत्कार ठेवला. त्यानंतर अ, इथे विजय भालसिंग सर यांच्यातर्फे पंधरा वेगवेगळ्या अ, क्षेत्रातील महिलांचा इथे सन्मान करण्यात आला अ, आणि खूप छान सहकार्य लाभले सगळ्यांचे. Thank you so much.
हे महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पहिल्यांदाच आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम स्कूलच्या वतीने पण घेतला आणि अ, खूप छान कार्यक्रम झाला. महिलांचा प्रतिसाद खूप छान लाभला आम्हाला. त्याबद्दल अ, या कार्यक्रमाचे आयोजक अमृताताई तंटक अ, त्यांच्याशी माझे खूप दिवसापासून बोलणं चालू होतं. त्यांनी खूप छान प्रकारे सहकार्य केलं. अ, मोठे मॅडम, त्यांनी खूप छान प्रकारे महिला दिनाची माहिती दिली आणि सरपंच अ, स्वातीताई मोठे अ, यांनी पण खूप छान प्रकारे अ, हा कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये खूप छान प्रकारे त्यांनी नियोजन केलं. त्याबद्दल मी इथे जमलेल्या सगळ्या महिलांचं खूप खूप आभार मानते.
यावेळी सिद्धकला महिला मंचच्या अध्यक्षा अमृता तंटक, भरोसा सेलच्या महिला पोलीस सुमन डिघोळे, सुलभा औटी, माजी सरपंच स्वातीताई बोठे, ज्योतिताई निमसे, सोनल नाईक, कल्पना बोठे, वैशाली बोठे, शशिकला बोठे, माउंट लिट्रा झी स्कूलच्या प्राचार्या Shailaja Lotke, police head constable Pokale Ritika Prasad, सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग आदींसह महिला उपस्थित होत्या.
पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.